जय श्रीमन नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गट्टू वेणुगोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवत गीतेचा मराठी भावार्थ आहे अध्याय सतरा श्रद्धा त्रय विभाग योग श्लोक आत्मनो ना पीडया क्रियते तपः परस्य उत्सादनार्थं वा तत्तामसं उदाहृतम् वोम। गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना श्रद्धात्रय विभाग योग शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना भ्रामक कल्पनेने निषिद्ध साधनांचा अवलंब करून स्वतःला यातना देऊन आणि इतरांना दुःख आणि नाश करण्याच्या इच्छेने जे तप केले जाते त्याला तामसिक तपस्या म्हणतात असे सांगून श्रीकृष्ण परमात्मा हे स्पष्ट करत आहेत की जरी कोणी तपस्या केली तरी ती इतरांचे नुकसान करण्याच्या हेतूने केली असेल तर त्या तपस्याला तामसिक तपस्या असे म्हणतात इतरांचे नुकसान करण्याच्या इच्छेने आपण कोणतीही पूजा केली तर ती शेवटी आपलेच नुकसान करते हे लक्षात ठेवून जगाच्या कल्याणाच्या इच्छेने सर्वांच्या कल्याणाची इच्छा ठेवून आपले जीवन चालू ठेवूया श्रीमान नारायणांची प्राप्ती हेच आपल्या जीवनाचे ध्येय ठेवूया श्रीमान नारायणांचाच आश्रय घेऊया आणि श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया यत् पीडया क्रियते परस्य उत्सादनार्थं वा श्रीमद श्रीमद्भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करेन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करी वचनम तप अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ना। ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा ना, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमन नारायणा ना, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेल हे श्रीमन नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमन नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करेन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमंत नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमंत नारायणा मला तुमचे शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमंत नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमद नारायणा तुम्ही गीता सर्व जातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करेन श्रीमद नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमद नारायणा करीश्रीम नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन मोत पीडया क्रियते परस्य उत्सादनार्थं वा तत्तामसं उदाहृतं ॐ मूढग्राहेनात्मनो यत्पीडया क्रियते तपः परस्य उत्सादनार्थं वा तत्तामसमुदाहृतम्